नमस्कार, मी प्रकाश तेलगोटे, डोंबिवली शहर प्रमुख. खरं तर या डोंबिवली शहरावर एवढा मोठा आघात झालेला आहे की आम्हाला दुःख हे सावरण्यासाठी बरेच वर्ष लागतील, कारण एवढे चांगले या आमच्या डोंबिवलीकरातले पहिल्यांदा काश्मीरला फिरायला गेलेत, परंतु या आतंकवादी हल्ल्यामध्ये आमचे तिन्ही भाऊ आतंकवादी हल्ल्यामध्ये तिथं वीरमरण आलं त्यांना, त्याबद्दल आम्हाला दुःख आहेच. काल आम्ही सर्व पक्षीय सर्वांनी निर्णय घेतला आणि आमचे जिल्हाप्रमुख आदरणीय दीपेशजी म्हात्रे यांच्या आदेशानुसार आजच्या या बंदला पाठिंबा आम्ही जाहीर केलेला आहे आणि त्या पद्धतीने आम्ही सर्व नागरिकांना किंवा दुकानातील सर्व व्यावसायिकांना विनंती करतो की बाबा तुम्ही बंद करा, कारण हा प्रश्न सगळ्यांच्या हृदयाला लागलेला आहे आणि त्याच पद्धतीने सगळे व्यावसायिक आम्हाला साथ देत आहेत आणि चांगल्या प्रकारे इथं शंभर टक्के बंदची आम्ही हाक दिलेली आहे आणि ते शंभर टक्के हाक पूर्ण करू याची आम्ही तुम्हाला खात्री देतो.
रिक्षा चालक मालक संघटनांना त्याचे.
काल आम्ही रिक्षा चालक मालक संघटनेला सुद्धा फोन केलेला आहे, तर त्यांनी सांगितलं की दहा वाजेपर्यंत तरी आम्हाला, कारण डोंबिवलीमध्ये जाणारे चाकरमानी आहेत, त्या चाकरमान्यांना जाण्यासाठी किंबहुना नऊ ते दहा वाजेपर्यंत त्यांना जाण्यासाठी तो मार्ग मोकळा करण्यासाठी ते रिक्षा चालू ठेवणार आहे. दहा नंतर ते बंद पूर्ण बंद करणार आहेत रिक्षा. सगळ्या चारही युनियनचे सगळे लीडरांना आम्ही फोन केलेले आहेत आणि जिल्हाप्रमुख साहेब ता-, दीपेशजी म्हात्रे यांनी सुद्धा वैयक्तिक त्यांना सांगितलेलं आहे. त्यामुळे रिक्षा सगळे युनियनचे सगळे रिक्षा दहा नंतर बंद होतील. मागण्या आमच्या असतील की आतंकवादी जो हल्ला झाला या आतंकवाद्यांना पकडून जे काश्मीरला जे चाललंय ते ॲक्च्युली फार मोठ्या भयानक परिस्थिती आहे. बीजेपी सरकारला आम्ही एवढंच सांगणं आहे की बुवा हे जे चाललंय हे थांबवायला पाहिजे कुठेतरी, कारण कित्येक वर्षे आम्ही तिकडे आम्हीच काय कोणी या मुंबईतला कोणी काश्मीरला जाण्यासाठी टाळत होता, परंतु आता कुठेतरी दोन वर्षापासून जायला लागलेत. परंतु हा हल्ला झाल्यामुळे परत आपले डोंबिवलीकर म्हणा या मुंबईतले लोक म्हणा भयभीत झालेले आहेत. त्यामुळे आम्ही बीजेपी सरकारला आवाहन करेल की तुम्ही ताबडतोब या निर्णय निर्णय घ्यावा आणि आतंकवाद्याला अटक करून किंवा म्हणा त्यांना त्यांची जागा दाखवण्याचा प्रयत्न करावा.